पोलीस एकता जिंदाबाद, पोलीस एकता जिंदाबाद, पोलीस एकता जिंदाबाद.
माझं नाव निलेश मारोतराव निलेश प्रमिला मारोतराव नागोलकर, राहणार नागपूर. मी मागील बारा वर्षापासून पोलिसांच्या प्रश्नांवर काम करत आहे. माझं संघटन आहे राष्ट्रनिर्माण संघटन. या अंतर्गत महाराष्ट्र पोलीस परिवार, पोलीस मित्र न्याय संघर्ष समिती, महाराष्ट्र पोलीस सेल आणि सेवानिवृत्त पोलीस बांधव शिखर संस्था याचा मी महाराष्ट्राचा सल्लागार सदस्य आहे आणि आमच्या दोघांच्याही संघटनांच्या वतीने आज हा मोर्चा इथे आयोजित केलेला आहे. आजचा जो आपला मोर्चा आहे हा राष्ट्रनिर्माण संघटन आणि सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी शिखर संस्था पुणे यांच्या वतीनं छत्तीस जिल्ह्यांचा हा मोर्चा आहे. आज आपल्या मोर्चामध्ये छत्तीस जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस परिवार, पोलीस बॉईज, सामाजिक संघटन हे सर्व सामील झालेले आहे. आज सेवानिवृत्त पोलिसांचा हा जो एक मुख्य प्रश्न आहे हा आहे आरोग्याचा प्रश्न. आज अठ्ठावन्न पर्यंत नोकरी करताना, वयाच्या अठ्ठावन्न वर्ष नोकरी करताना पोलिसांना महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजना याचा लाभ मिळतो आणि तो परि परिवारांना सुद्धा मिळतो. पण सेवानिवृत्त झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजनेचाही यांना बंद करण्यात येते. जेव्हा की खऱ्या अर्थाने जीवनभर या डिपार्टमेंटसाठी रक्ताचं पाणी केल्यानंतर खऱ्या अर्थानं पन्नास अठ्ठावन्न साठ नंतर पासष्ट नंतर लोकांना बिमाऱ्या पकडतात आणि मग अशा वेळेस सरकारी पैसा जो पैसा मिळतो हे हे लोक आपलं घरदार, आपल्या मुलाबाळाचे लग्न याच्यासाठी खर्च करतो, काही थोडं मनोरंजनासाठी मनोरंजनासाठी खर्च करतात. पण मग आरोग्याचे जर मोठे प्रश्न उद्भवले तर पोलिसांनी काय करायचं? भीक मागायची का सरकारकडे? मुलांकडे भीक मागायची का? जीवनभर ज्यांनी पस्तीस वर्ष तीस वर्ष सर्व्हिस केली स्वाभिमानाने, कोणासमोर हात पसरला नाही, लॉ अँड ऑर्डर ज्यांनी सांभाळला, अशा लोकांना म्हातारपणी तुम्ही लेकरांसमोर मुलांसमोर हात पसरायला लावाल का? आमचा पोलीस डिपार्टमेंट हा खुद्दार डिपार्टमेंट आहे, स्वाभिमान डिपार्टमेंट आहे, कोणासमोर वाकणार नाही आणि चोवीस तास कडा पहारा देतील. पण अशा लोकांना जर तुम्ही साठी नंतर अठ्ठावन्न नंतर जर आरोग्य सुविधा बंद करत असाल तर हा यांच्यावर फार मोठा झालेला अन्याय आहे. आज महाराष्ट्र शासनामध्ये अनेक गृहमंत्री होऊन गेले, यामध्ये आर आर पाटलाचं नाव हे प्रामुख्याने घेतलं जातं. आर आर पाटलामुळे पोलीस डिपार्टमेंटमध्ये अनेक आमूलाग्र बदल झाले. दोन हजार तेराची परीक्षा त्यांनी घेतली, कारण खात्यां खात्यांतर्गत भरती झालेला पोलीस नाईक, पोलीस शिपाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हा पोलीस उपनिरीक्षक झाला पाहिजे अशी त्यांची मंशा होती. पण हे सुद्धा मंशा या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दहा वर्षांनी थांबवून ठेवलेली आहे. आज आरोग्य खात्याचा मुख्य प्रश्न आम्ही का बरं घेतला, कारण इथे येणारा प्रत्येक नागरिक तुम्ही बघत असाल हे सर्व साठच्या वरचे लोक आहेत. आज आरोग्याचे प्रश्न प्रत्येकाला उद्भवला, बीपी आहे, हार्ट अटॅक आहे, ब्रेन हॅमरेज आहे, पॅरालिसिस आहे, अशा अनेक व्याधी आहेत, पण कोणी बोलून दाखवत नाही. ह्या व्याधी त्यांना वर्तमान काळात होतात, कारण आता तुम्ही बघत आहे की आजूबाजूला पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे, वेळेवर जेवण नाही, वेळेवर खावण नाही, मग बीपी आहे, डायबिटीज आहे, अनेक प्रकारच्या बिमार आहे. पण खातं कसं आहे, मर नाही तर काम कर, इथे तू मरून जा पण आम्हाला लोक सांगू काम कर, आणि वरिष्ठांच्या दबावामुळे प्रत्येकाला इथं काम करावं लागतं. अशा वेळेस शासनाला आमची एक विनंती आहे की महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजना अविरत यांना आजन्म आणि यांच्या पत्नीला अविरत जन आजन्म मिळाला पाहिजे, तर हे कुठेतरी सुखी राहतील, दोन पैसा सुखानं खाऊ शकतील. नाहीतर आज कमवलेला पैसा उद्या आरोग्यावर खर्च केल्याशिवाय यांना पर्याय नाही आहे आणि मग म्हातारपणी जर कोणी पोचलं नाही तर भिकेचे डोहाळे हातात येतील. अशा माझ्या पोलिसांची वाईट अवस्था होऊ नये म्हणून मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना विनंती करतो की तुम्ही आमदारांची कोणतीही मागणी नसताना पेन्शन वाढ करता, त्यांना आजन्म पगार वाढ देता, जेव्हा की लोकप्रतिनिधी आहे, सेवक आहे, नोकर आहे आपले, आपल्याला भीक मागून तुम्ही सत्तेवर आलेला आहात, मग या सत्तेचा माज उतरवण्यासाठी तुम्ही आपली पेन्शन सर्वात पहिले बंद करा, आपल्या सुविधा बंद करा. पण हा आमचा पोलीस कर्मचारी अधिकारी आहे, आज चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस इथे मरमर करून काम करतो, जीवाचं पान पाणी करतो. इथे बायकोला उत्तर द्यावं लागते, बायकोशी बोलता येत नाही वेळेवर, पोलांना लहानाचे पोरं लहान पोरं मोठ्या मोठे केव्हा हे माहीत पडत नाही, अशी आमच्या पोलीस डिपार्टमेंटची अवस्था आहे. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस या शरीराचं पाणी केल्यानंतर त्याच्या उत्तरार्ध त्याला काय मिळालं तर सेवानिवृत्त योजना बंद करून टाकली. हा सरकारचा नाकर्तेपणा आहे एक नंबरचा. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची आरोग्य सुविधा हे पूर्ववत सुरू करा. ते आश्वासन देत असतील की महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, पंतप्रधान योजना आहे, याचा लाभ भेटत नाही साहेब, पण नाही तर तुम्ही कोणाला लाभ दिला हे मला दाखवून द्या. इथे महाराष्ट्र पोलीस उभा इथं. तर महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजना सेवानिवृत्तीनंतर झालेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मिळवून द्या, ही आमची मेन मागणी आहे. याचप्रमाणे वर्तमानमध्ये कार्यरत पोलिसांना महसुलातील श्रेणीप्रमाणे भरती केल्या जाते, रेव्हेन्यू डिपार्टमेंटप्रमाणे, पण रेव्हेन्यू डिपार्टमेंटप्रमाणे यांना पगार दिला जात नाही. प्रत्येक कार्यक्रम यांचा महसूल श्रेणीप्रमाणे लावले जाते, भरती श्रेणीप्रमाणे, बंदोबस्त श्रेणीप्रमाणे, इलेक्शन श्रेणीप्रमाणे, पण पगार देत नाही श्रेणीप्रमाणे. मग महसुलातील श्रेणीप्रमाणे आमच्या पोलिसांचा पगार असायला पाहिजे. तहसीलदाराचा पगार समजा दीड लाख असेल तर आमच्या पी आयचा पगार एक लाख रुपये. का बरं फरक आहे? दोघंही क्लास वन ऑफिसर आहे. हा आज आंध्र तेलंगणा हे मागून म्हणलेलं राज्य आहे आणि तिथल्या हवालदाराचा पगार एक लाख रुपये आहे, पी आयचा पगार एक लाख चौपन्न हजार रुपये आहे. मग हे सर्व असताना आमच्या इथं लोकांचा पगार का बरं कमी आहे? तुम्ही दोन पैकी एका गोष्टीवर लक्ष द्या, एक तर आंध्र तेलंगणा धर्तीवर पगार करा, नाही तर वेतन श्रेणी वाढवा. आमच्या पोलिसांना दुसरं काही पाहिजे नाही साहेब, आमच्या पोलिसांना फक्त हक्काचा न्याय पाहिजे, भीक नाही पाहिजे आम्हाला, आमच्या हक्काचा पाहिजे. आणि मी एकच सांगतो, महाराष्ट्र पोलीस हा जोपर्यंत अनुशासनमध्ये आहे तोपर्यंत तुमच्यासोबत तोंड वाजवू शकत नाही, कारण तुम्ही त्यांना बांधील बांधील ठेवलेला आहे. पण आता इथे आलेला वर्ग जो आहे हा सेवानिवृत्त वर्ग आहे, याच्या हात मोकळ्या आहे साहेब. तर अशा मोकळ्या हाताला तुम्ही आराम द्या, त्यांना मदत करा, भीक नाही पाहिजे आम्हाला, आमचा अधिकार पाहिजे, एवढीच विनंती आहे. आणि महाराष्ट्रातील सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकारी असतात ते जेव्हा वर्तमानमध्ये नोकरी करतात त्यांच्या पोलीस पाल्यांना किमान पोलीस भरतीमध्ये पंधरा टक्के आरक्षण द्या, कारण प्रत्येक पोलिसाला वाटते की मी रिटायर होतपर्यंत माझा एकतरी मुलगा पोलिसात लागला पाहिजे. अशा आमच्या अनेक डिमांड्स आहेत, डिमांडचं निवेदन आम्ही माननीय गृहमंत्री साहेबांना देणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. महिला.
मी सुरेश बोरकर, अध्यक्ष, निवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी कल्याणकारी असोसिएशन, वर्धा, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा जिल्हा इथून इथे हिवाळी अधिवेशन जे नागपुरात आलेलं आहे तिथे आमच्या रिटायर्ड पोलीस आणि ऑन ड्युटी पोलिसांच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यासंदर्भात आमचा हा आजचा मोर्चा आहे.
तर या मागण्यामध्ये आमची जी पहिली मागणी आहे ती ही आहे की जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांना
महाराष्ट्र राज्यातून विविध क्षेत्रातून आलेले सर्व सदस्यगणाचं मी स्वागत करतो. आपण सर्वांचे सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
जे हेल्थ स्कीम आहे लागू, त्याच्यामध्ये दहा दहा लाखापर्यंतचा जो उपचार आहे रिटायरमेंट नंतर, ती स्कीम महाराष्ट्रातील सेवानिवृत्त पोलिसांना लागू व्हावी.
मी योगेश पारधी, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, अध्यक्ष, गोंदिया जिल्हा. आपलं आणि त्याचप्रमाणे जे महाराष्ट्र शिखर संस्था आहे यातर्फे आज मोर्चाचे आयोजन केलेलं आहे.
त्यानंतर जी दुसरी मागणी आहे की दोन हजार चौ तेराला ज्या घेण्यात आलेल्या परीक्षा होत्या खात्याअंतर्गत पी एस आयच्या, त्या परीक्षेमध्ये जे कर्मचारी पास झाले पास झाले परंतु त्यांना प्रमोशन मिळालं नाही आहे.
बंधूंनो, आपण बेस पासून सुरुवात करायची आहे. आपल्याला जे वागणूक मिळत आहे ते वागणूक आपल्याला विविध क्षेत्रातून सन्मानाची वागणूक मिळायला पाहिजे, हा मुद्दा सर्वांनी ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे शासनाने ज्येष्ठ नागरिक करिता विविध क्षेत्रातून विविध प्रकारचे जी आर काढलेले आहेत, ज्येष्ठ नागरिकाला सन्मानाची वागणूक मिळायला पाहिजे.
त्या प्रमोशनसाठी ते शासनानेच घेतलेली परीक्षा, शासनाचेच ते कर्मचारी होते, त्यांनी पी एस आयची परीक्षा पास केलेली असताना सुद्धा त्यांना ती वेतन श्रेणी रिटायर्ड होऊन गेले, परंतु अद्याप त्यांना वेतन श्रेणी लागू झालेली नाही, त्यांना प्रमोशन मिळालेलं नाही.
परंतु जेव्हा आपण सांगतो त्यांना आम्ही सेवानिवृत्त पोलीस अधिकारी किंवा अंमलदार आहोत, तेव्हा त्यांना आपल्याला हीन दर्जाची वागणूक देतात.
त्यानंतर आता ऑन ड्युटी जे पोलीस आहे यामध्ये दहा वीस तीस ही जी संकल्पना शासनाने मांडलेली आहे किंवा आर आर पाटलाच्या काळात मांडल्या गेलेली होती, ती संकल्पना प्रत्यक्ष कृतीमध्ये अंमलामध्ये यायला पाहिजे.
यामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे. आपण सेवानिवृत्त होतो त्या ठिकाणी तेव्हा आपल्याला एक सर्टिफिकेट मिळतो, एक प्रमाणपत्र मिळतो, त्यामध्ये सांगण्यात लिहिलेलं आपल्यापाशी जरी आपण सेवानिवृत्त झाले तरी पोलीस खात्याचा अंग आहे, अविभाज्य अंग आहे, परंतु त्यामध्ये वागणुकीमध्ये सुधारणा झालेली नाही आणि सुधारणा होत नाही.
या आमच्या तीन मागण्या आहे. याशिवाय आमचं जे कार्यालय आहे वर्ध्यामध्ये आणि मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे आणि वर्ध्यामध्ये जिल्हा शाखेचं कार्यालय आहे, तर प्रत्येक जिल्ह्यात शासनाकडून आम्हाला कार्यालयासाठी दोन खोल्या देण्यात याव्या. आणि आमचे जे पोलिसांचे जे पाल्य आहेत, पोलिसांची जी मुलं आहेत त्यांना पोलीस भरतीमध्ये पंधरा पर्सेंट आरक्षण मिळालं पाहिजे.
आम्ही भांडतो जे हयात त्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आणि जे सेवानिवृत्त आहे त्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी करता. मित्रांनो, सर्वांना माहित आहे पोलीस अधिकारी का कर्मचारीचे संरक्षण आहे, ते भांडू शकत नाही, तक्रार करू शकत नाही, शिस्तीच्या नावाखाली त्यांना दाबून ठेवण्यात येते.
आणि याशिवाय आणखी मागणी आहे की जे पोलीस कर्मचारी रिटायर्ड होतात त्यांना त्याच वेळी त्यांचा जे काही आहे मिळणारं जे देय वेतन आहे, त्यामध्ये ग्रॅज्युटी आहे, त्यामध्ये इतर पैसे आहे, ते त्याच वेळी मिळायला पाहिजे.
यामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे. जर थोडीशी चूक झाली, कोणत्याच प्रकारची चौकशी न करता, इन्क्वायरी न करता सरळ सरळ निलंबित करण्यात येतो.
ते वर्ष वर्ष भऱ्याने किंवा सहा सहा महिन्यांनी मिळायला नको. या मागण्यासाठी आम्ही शासनाकडे हा मोर्चा घेऊन इथे आलेलो आहोत आणि या बाबतीत आम्ही गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांना आमचं निवेदन देऊ आणि आमचं लिखित निवेदन सुद्धा त्यांना देणार आहोत.
यामध्ये बदल होणं आवश्यक आहे आणि याकरता सर्वांनी भांडायचं आहे. अगोदर इन्क्वायरी करा आणि जो जर अधिकारी किंवा कर्मचारी दोषी असेल तर जी कारवाई असायला
आपलं एक आरोग्याचं
त्याच्या विषयामध्ये मी बोललो की सेंट्रल हेल्थ स्कीम आहे, सेंट्रल हेल्थ स्कीममध्ये दहा लाखापर्यंतचा जो काही खर्च आहे ते त्याच्या कुटुंबावरती किंवा त्या सदस्यावरती केला जातो, तोच खर्च राज्य शासनाने ती स्कीम फॉलोअप करावी आणि ती लागू करावी महाराष्ट्रामध्ये सगळ्या रिटायर्ड पोलीस कर्मचाऱ्यांना, ऑन ड्युटी कर्मचाऱ्यांना.
पाहिजे. दुसरं जे आहे, आम्हाला सन्मानाची वागणूक पाहिजे. ज्याप्रमाणे घरी आपले आई वडील असतात तसे आपल्या सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी तुम्ही आई वडील आहे, त्या ज्याप्रमाणे तुम्ही आई वडिलाला मान सन्मान देता त्याचप्रमाणे तो सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी यांना वागणूक मिळायला पाहिजे.
ही मागणी आमची आहे.
मेडिकलच्या बद्दल आपण बोलले, आमच्या वक्त्यांनी त्यांनी
ठीक
या
सांगितलेलं आहे,
बरं, आपलं नाव?
मागण्यासाठी आम्ही वर्धेवरून इथे मोर्चासाठी आलेलो आहोत, विधानसभेवर जाणार आहोत, गृहमंत्र्यांना आमचं हे निवेदन देणार आहोत.
आपण पूर्ण सेवा अठ्ठावन्न वर्षापर्यंत जे वस्तू मेडिकलची आपल्याला सुविधा मिळते, फॅसिलिटी मिळते, परंतु सेवानिवृत्त झाल्यानंतर
यापूर्वी आपण काही पत्रव्यवहार वगैरे केलेले आहे?
या वेळ यापूर्वी आम्ही सतत दरवर्षी मोर्चाला आम्ही येतो आहे, निवेदन देतो आहे, त्यामध्ये आम्हाला उत्तर मिळते, परंतु उत्तर फक्त मिळते, कार्यवाही शून्य आहे.
आपल्याला एक साईडला केल्यासारखं होत आहे. आता आपल्याला सांगण्यात आलं का काही ठिकाणी यवतमाळ असो का वर्धा असो, काही ठिकाणी एक परिपत्रक काढण्यात आलं का आपण वैद्यकीय सुविधेचा फायदा जो आहे महात्मा फुले योजनेतून घ्यावा, परंतु ते आम्हाला नको आहे.
तर या आमच्या ज्या मागण्या आहेत, त्याशिवाय एक मागणी महत्त्वाची होती, सर्व कर्मचारी जे आहे राज्य शासनाचे त्यांना आठ तासाचीच नोकरी आहे, पण पोलिसांना आठ तासाव्यतिरिक्त नोकरी, अतिरिक्त खूप नोकरी करावी लागते.
महात्मा फुले योजनाचा आपल्याला माहित आहे काय चालतं काय नाही. बाकी आपल्या आरोग्याविषयी.
तर तुम्ही त्या झालेल्या अतिरिक्त तासांचे त्यांना पैसे द्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. या मागण्यासाठी आम्ही इथे आज आले.
सुरेश महादेवराव ढोक.
बोला, काय विषय आहे सर आपला?
आमचा विषय असा आहे का तीस जून दोन हजार पंधरा रोजी आम्ही सेवानिवृत्त झालो.
हं.
शासनाकडून असा आदेश आला आहे का तीस जून दोन हजार तीस जूनला जे रिटायर होणारे कर्म कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना जुलैचं इन्क्रीमेंट देण्यात यावं असा जी आर असतानासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला. अजून पाहतो आम्हाला तो जी आर मिळा म्हणजे पेन्शनमध्ये लागू झालेला नाही.
अंमलबजावणी झालेली नाही आहे.
नाही, अंमलबजावणी झाली. त्याबाबत आम्ही बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला आहे कार्यालयासोबत, कमिशनर साहेबांसोबत, परंतु अजूनपर्यंत आम्हाला तो लागू झालेला नाही.
सर, कुठून आले आपण?
मी वर्धा जिल्हा
वर्धा जिल्हा.
दोन हजार दोन ला अर्हता प्राप्त परीक्षा पोलीस उपनिरीक्षक म्हणून दि आम्ही दिली. त्यावर दोन हजार तीनमध्ये नऊशे महाराष्ट्रातून नऊशे सव्वीस लोकांना तशी ऑर्डर मिळालेली आहे पोलीस उपनिरीक्षकपदी. त्यानुसार आमची पोलीस उपनिरीक्षकपदी नागपूर शहर येथे पोस्टिंग झाली. त्यानंतर आम्हाला दोन हजार बारापर्यंत दोन हजार तीन ते दोन हजार बारा बारापर्यंत ए एस आय पदाचाच पगार मिळाला. पोलीस उपनिरीक्षक पदाचा, पी एस आय पदाचा पगार दिलेला नाही. त्यावर आम्हाला पगार देण्यात यावा आणि त्याचे आमचे फार नुकसान झालेले आहे.
विधानसभेवर.